बिबट्याचे हल्ले सुरूच, शेतकऱ्यांमधून भीतीचं वातावरण. माढा तालुक्यातील आरण येथे सलग एक दिवसाआड बिबट्याच्या हल्ल्यात दोन वासरे ठार झाल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. याबाबत वृत्त असं की, माढा तालुक्यातील आरण येथील टोणपी वस्ती येथे साधारणपणे महिन्याभरापूर्वी बिबट्याचं दर्शन झालं होतं. त्याचवेळी बिबट्याच्या हल्ल्यात वासरू दगावलं होते. त्यानंतर परवा नागनाथ कुंडलिक शिंदे यांच्या गाभण असलेल्या रेडीवरती बिबट्याने हल्ला चढवत ठार केले. त्यानंतर आज पहाटेच्या सुमारास गोरख ज्ञानदेव गाजरे यांच्या वस्ती शेजारी बांधलेल्या दोन करवडांवरती बिबट्याने हल्ला केला. यात एका वासराला ठार करत त्या वासराला सुमारे 200 ते 300 मीटर दूर फरफडत नेऊन टाकले आहे. आज सकाळी हा प्रकार माहीत झाल्यानंतर आसपासच्या परिसरातील शेतकरी एकवटले होते. सलग 2 दिवसात दोन जनावरांवरती बिबट्याने हल्ला करून ठार केल्याने या परिसरात भीतीचं आणि चिंतेचं वातावरण आहे. याबाबत वन विभागाच्या अधिकाऱ्यांना कळवण्यात आलं आहे. या झालेल्या दोन हल्ल्यामुळे बिबट्याचे वास्तव्य याच परिसरात असल्याचं दिसून येते. परवा रेडीला ठार मारल्यानंतर वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी येऊन भेट दिली होती. पण सध्या वाघ की बिबट्या याबाबत शेतकऱ्यांमध्ये संभ्रमावस्था असली तरी हिंस्र प्राण्यांकडून हल्ले सुरूच असल्याने शेतकरी पिकात जाण्यास धजावत आहेत. या परिसरात फळबागा व ऊसाचं क्षेत्र वाढल्यानं या हिंस्र प्राण्यांना या शेतात लपून बसणं सोपं जात असून रात्री किंवा पहाटे हल्ले करत आहेत. याबाबत वन विभागानं तातडीनं उपाययोजना करून बिबट्या असेल किंवा वाघ असेल याचा बंदोबस्त करून पशुधन वाचवावे अशी मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.